Good morning. आज आहे तीन तारीख, आज आहे बुधवार आणि आत्ता पावणे अकरा वाजले. पावणे अकरा वाजता मी उठले, मस्तपैकी झोप घेतली. खूप दिवसानंतर माझी हाऊस हेल्पर काय आलीच नाही. सकाळ सकाळी तिचा फोन आला साडेसात वाजता. मला वाटलं की ती साडेसात वाजताच आली की काय, रोज आठ वाजता येते. ती म्हटली नाही आज मी येणार नाही आहे, संध्याकाळी येणार आहे. म्हटलं ठीक आहे. मग मी झोपून गेले. अर्शू उठला, त्याचं सगळं सुधीरने आवरलं वगैरे, त्याला सोडून आले स्कूलला आणि स्वतः पण रेडी वगैरे झाले, त्यांचं सगळं आवरलं. मी आणि प्रिशू आम्ही दोघीच झोपलो होतो. आता त्याची शाळा सुटायची टायमिंग झाली, सुधीर जाऊन त्याला आणतील. आज सुट्टी असल्यामुळे मला म्हणजे चांगलं वाटायला लागले, खूप दिवसानंतर चांगली झोप घेतली. आणि प्रिशू अजून झोपली आहे. कुठे गेला? लाईट लाव ना. Good morning.
Good morning.
हा
Good morning.
करपली वाटतं मॅगी. सुधीर मॅगी बनवत आहे, करपली वाटतं मॅगी. पाणी जास्त घातलं मॅगी, एवढं पाणी नाही घालायचं, चांगलं नाही लागत. एकट्या पुरतीच बनवली,
हम्म. होय.
मला नाही बनवली, मला नाही बनवली.
तू नको म्हटलं, विचारलं ना?
काय
नको म्हटलं ना?
नको म्हटलं, मला तरी पण वाटलं की बनवणार.
<laughs>
काय
आल्यावर.
काय आला बरं?
आता गडबड आहे आणि पावणे आठ,
किती वाजता जाणार? अकरा वाजता जाणार, सव्वा अकराला जाणार ना?
सव्वा अकरा, सव्वा
सव्वा अकराला शाळा सुटणार, सव्वा अकराला जाणार. आणि प्रिशू आणि आमची गाढ झोपली, तिला पण मी उठवणार आता.
संध्याकाळी.
आज सगळीकडेच भंडारा आहे, महाराष्ट्र मंडळाचा आहे. जीभ बाहेर काढून खाऊ नको ना, खूप घाण दिसते.
मला चांगलं वाटतंय यार.
पण मला नाही ना आवडत असं जीभ बाहेर काढून खाल्लेलं. व्यवस्थित आ करून खायचं ना. मला जीभ बाहेर काढून खाल्लं की खूप घाण वाटते. परत जीभ बाहेर काढून व्यवस्थित खायचं, व्यवस्थित. आजच कुठं खायला लागलाय जीभ बाहेर काढून, इतर वेळी तर व्यवस्थित खाताय.
किती घाण वाटतंय ते असं आ करून खायला. अरे चा
अरे मग बाहेर येते ते.
मार खाणार आता.
बाहेर येते ते.
नाही नाही आली पाहिजे जीभ, बाहेर नाही आली पाहिजे खाताना. ते बघणाऱ्याला खूप घाण आणि किळसवाणं वाटते. हा असं खायचं.
बरं दाखव पण.
पेटूराम घर भर गया.
चांगलं वाटलं, बरेच दिवसांनी आज मॅगी खाल्ली. बहुतेक मी तीन महिन्याने खाल्ली असेल.
काय मॅगी?
हम्म.
शिशू कुठे आहे?
हॅलो, प्रिशू गेली
कुठं?
कोल्हापूरला गेली ती.
मला बघ
अरे खरंच, आणि नको जाऊ, हातपाय धु पहिला, हातपाय धू, तिकडे जाऊ नको.
मी बघितली.
जा ड्रेस चेंज कर पहिला. कसा गेला आजचा दिवस?
एकदम चांगलं.
लिहिलेस सगळे डिक्टेशन वर्ड्स
लिहिलं खरं टीचरनी सांगितलं आज.
का?
ते टीचरला विचार.
लिहिलेस ना सगळे ट्वेंटी लिहिलेस ना?
टीचरनी दहा द्यायला सांगितलं.
लिहिलेस काय खरं बरोबर लिहिलंस ना स्पेलिंग वगैरे?
हा.
असा का वास यायला लागलाय कपड्यांचा तुझ्या? जा चेंज कर जा, पहिला ते कपडे धुवायला टाक. वेगळा वास यायला लागलाय ना कपड्यांचा, हिवळांसारखा. ठेव की आता ते आवर, तिकडच्या बाथरूम मध्ये जा. मी तुमची वाट बघत आहे. अगं माझं बाळ ते, उई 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 उई, उठलं कसं काय तू? Good morning, good morning, good morning, good morning Prishu. आता मी एवढं का लाजा लागलेस? अंगणामध्ये पूर्ण शेवाळ शेवाळ झालंय, हे घासून घासून काढलं पाहिजे. पूर्ण सगळीकडे शेवाळ झालंय. आणि कढीपत्ताचं झाड दाखवते मी झूम करून. एक फक्त त्याची कांडीच राहिली, सगळी पानं त्याची गळून गेलीत. बाहेरचं वातावरण आज <clears throat> चांगलं झालं, जरा पाऊस कमी आलाय आज. हे गेट कोणी उघडं ठेवलंय? परत यायला लागला पाऊस, रिमझिम रिमझिम.
पप्पा हे बघा.
आणि ह्यांचं काय चाललंय? ते कपडे घाल ना. मी त्रिशूसाठी बनवते शिरा. खाईल का नाही माहित नाही, तरी पण मी करतेय. खाल्ला तर चांगलाच आहे शिरा. तिला काय द्यावं काय नाही हा सध्याचा जास्त मोठा प्रश्न आहे, कारण ती काहीच खात नाही. जे काही देईल ते नकोच असतं तिला. म्हटलं शिरा केला तर तिने जर नाही खाल्ला तर आरशू आणि सुधीर खातील. मी काही गोड खात नाही, मला शिरा बिलकुल पण आवडत नाही. कधी तर क्रेविंग वाटली खायची तरच मी खाते, अदरवाईज मी नाही खात. काही फक्त माझे डोळे आणि नाक दाखवायचे की एवढ्या जवळ झूम करून
बोलताना ऐकायला पाहिजे ना.
येते की ऐकायला. काय एवढा माझा आवाज छोटा आहे, एवढा आवाज छोटा आहे माझा. मग शिरा नाही खाल्ला तर काय बनवू? उपीट. उपीट नाही खाल्लं तर पोहे. हे दिवसभर मी आचारी बनते. हे खाल्लं नाही तर ते बनवायचं, ते खाल्लं नाही तर हे बनवायचं. अरे देवा, काल मी तिला दिवसभर काही म्हणजे तिला दूध प्यायचीच फक्त सवय लागली आहे, तर दिवसभर मी तिला दूध नाही दिलं तर तिने दुसरं काहीही खाल्लं नाही. एवढी ती हट्टी झाली आहे पोरगी. काय करायचं? मला संध्याकाळी वाईट वाटायला लागलं की पोरगीच्या पोटात काही नाही, सकाळपासून उपाशी आहे. शेवटी काय मग झोपताना दूध द्यायलाच लागलं. कसं व्हायचं आणि काय व्हायचं मला खूप टेन्शन यायला लागले माहितीये. ती जेवत नाही त्यामुळे मला व्यवस्थित झोप लागत नाही, आणि तिचं पोट भरलं नाही तर मला कशी झोप लागणार ना. आता उठली ती अकरा साडे अकरा वाजता उठली ती, आणि उठल्यापासून तिने काही खायला मागितलेलं नाहीये, काहीच खायला मागितलं. टीव्ही बघत बसली आता बाहेर. काय भूक लागते का नाही काय माहिती. भूक लागली तर तिला म्हणजे जेवायचं नाहीये, भूक लागली तर तिला फक्त आणि फक्त दूध प्यायचंय. असं झालंय सगळं त्या पोरगीचं. काय करावं आणि काय नको. डॉक्टरनी सांगितलं तिला तीन दिवस तसंच उपाशी ठेवा, दूध देऊ नका. ती जेवली तर जेवायलाच द्या, पण कसं तीन दिवस उपाशी ठेवायचं, कसं कसं ठेवायचं तीन दिवस उपाशी?
उपाशी नाही ठेवायचं, आचारी बनायचं.
हा
उपाशी कशाला ठेवायचं, आचारी बनायचं.
हो, आचारी बनायचं. मी आचारी बनते आणि तुम्ही मग ऑफिसमधनं सुट्टी घेऊन थांबा घरात माझ्या हाताखाली मदत करायला मला. आचारी मी बनवू शकते, मी दिवसभर प- पदार्थ वेगवेगळे बनवू शकते, पण त्यासाठी पोरगीला सांभाळण्यासाठी पण कोणतरी पाहिजे ना घरात. मगाशी बघितलं ना कसं करत होती.
मी आंघोळीला गेल्यानंतर तुमच्या मांडीवर उठली काय तुम्हाला?
हम्म.
अर्शूचे हातपाय धुवायला जायला ती देत होती काय? अजिबात नाही. ती एकसारखी रडत होती ना, नाही उठायचं, मांडीवरच बसायचं असते तिला. मग मग मी आचारी कसं बनणार? इकडे दाखवा. रवा मस्तपैकी खरपूस असा भाजून घेतलाय मी, तूप टाकून काढून घेते. दुधातला शिरा बनवणार आहे मी. परत पाऊस आला. आता जरासा थांबला होता, एक तास थांबला असेल मला वाटते की नाही, एक दोन तास थांबला असेल. आता परत पडायला चालू झालाय. आणि तुम्हाला तर भंडाऱ्याला जायचंय, कसं जाणार? इथं महाराष्ट्र मंडळाचा आज भंडारा आहे. भंडारा म्हणजे महाप्रसाद आहे. मी तर काही जाणार नाहीये,
का?
नको वाटतंय ना हे पावसात ना चिप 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 चिप. आणि तसं पण प्रिशू काय जेवणार नाही काय नाही, म्हणून मी माझ्यासाठी आणि प्रिशूसाठी काहीतरी लाईट बनवणार खायला.
चालेल.
शिऱ्यासाठी आता दूध चांगला उकळून घेते कढईमध्ये. रवा इथे ठेवलेला आहे भाजून. दूध उकळले की त्याच्यामध्ये साखर घालायची. दूध म्हणजे मी उकळूनच ठेवलेलं, तर दूध उकळलेलं आहे. चला साखर घालून घेते त्याच्यात, अर्धी वाटी साखर घातली मी. बंद कर. तर साखर पण त्याच्यात आता मी टाकलेली आहे, साखर चांगली मिक्स झालेली आहे. चला आता रवा मिक्स करून घेऊया. या कॅमेरामॅन. दुधातला शिरा बनवून तयार झालेला आहे. वास तर लय भारी यायला लागलाय. आमच्या प्रिशूला आवडते की नाही बघूया. ए गेम बंद कर की आता गेम. किती वेळ गेमच खेळत बसणार?
हो प्लेन
हा, कुठला गेम खेळायला लागलास?
प्लेन
प्लेनचा काय गेम आहे तो?
हा फ्लाय पायलट फ्लाईट सिम्युलेटर.
काय करायचं असते?
तर ट्रेनिंग करायची असते फर्स्ट क्लास.
यमी यमी, ये प्रिशूला आवडला, प्रिशूला आवडला.
इकडे कसं आलं?
छान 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 छान. अगं बाई बाई बाई, आमच्या प्रिशूला खाऊ आवडला मम्माने केलेला.
नाही.
छान आहे. खायला लागले, एक घास खाल्ला काय? एवढूसा दिलाय. खाल्लं तर लई मला इतकं चांगलं वाटेल ना, मला लई चांगलं वाटेल प्रिशून जर खाल्लं तर. आता अरे माझे सोना, जरा फुकून द्या ना, खूप गरम आहे.
फुकून देते, फुकूनच घेते.
हा आले माझे सोना, आले माझे पितुकलं. पोरांनी माझं सगळं खाल्लं ना, मी दिवसभर पण कुक होऊ शकते, पण त्यांनी खाल्लं पाहिजे मी जे काही बनवेल ते. बट ठीक आहे, मी बनवलं ब- ते पण राहू दे, माझ्या मर्जीनं बनवायचं. त्यांनी मला सांगितलं ना मम्मा हे बनव ते बनव, तरी पण मी बनवून देऊ शकते ते जे मागतील ते. पण माझी पोरं काही मागतच नाहीत माझ्याकडं.
शिरा मला पण चालवा नाही घास. हम्म.
आणि तिकडे पाठीमागं भांडी गोळा करून ठेवलेली आहेत जी की घासायची आहेत. <laughs> सुधीरनी सकाळ सकाळी छान झालाय, thank you.
हम्म. मा हम्म.
पोरांना आवडला बाबा, काही का असे ना. सुधीरने सकाळ सकाळी भांडी गोळा करून ठेवलीच आणि माझी हेल्परच आली नाही.
मला अजून मला मला प्लेट दे शिराची.
तुला देऊ ना? हा देते, बस.
हा चमचा ना दे.
बर बर देते देते, बस बस. चांगला झाला ना एकदम सॉफ्ट सॉफ्ट झाला ना?
हा
आणते थांब. एकदम छान झाला ना?
हो ना खरं.
भाजा लागला ना? थोडं थोडं खाना, फुकून फुकून खाना.
हो मामा
हे बघ याच्यात मग आपा यायला लागलात, एवढा गरम आहे. थांब जरा, थंड असं फुकायचं रे हातात घेऊन.
पण नाही फुगत खायचं आहे, मग चमचाच दे.
चमच्यानं उलट जास्त करा. आता तोंडात घाल नको लगेच, फुकून घाल म्हणता ना, जिभेचा पळका निघल. काय का असे ना, शिरा केलेला सार्थकी ठरला असं मला वाटायला लागलंय. आणि दोन्हीचे दोन्ही पोरं खायला लागले आवडीनं शिरा. अरे रे, मला इतका आनंद झालाय काय सांगू. मी केलेलं जेव्हा काही पोरं खातात ना तेव्हा मला लय भारी वाटते. अर्शू
हम्म
खा. शाळेत काय काय झालं आज?
आणि
चार पिरियड झाले.
काय काय झालं?
हम्म
काय काय शिकवलं? काय काय झालं?
हम्म टेस्टच लिहिली सगळ्यांची आज.
हम्म कोणत्या बेंचवर बसला होता सर?
होय.
दुसऱ्या.
हा.
काय बोलला teacher?
Very good.
Very good बोलला.
हो.
प्रिशूने व्हिडिओ लावलाय.
आई आई माझ्या छातीला भाजलं.
Happy birthday. पाणी पिऊन पोट भरू नको, तेवढंच पाणी पी, मग पोटात मग भूक नाही राहत पाणी पिऊन पोट भरलं की. रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे. मला गाणं आठवायला लागलं. रिमझिम पाऊस पडे सारखा यमुने राया, पाणीच पाणी चोहीकडे पाय गेला.
डोंगर तर काय दिसतच नाहीये, डोंगरावर तर फॉग फॉग दिसायला लागलाय. ए सोन पापड्या, हे पाऊस आलाय, जाऊ नको बाहेर, आत ये. प्रिशू पाऊस बोल, पाऊस. प्रिशू पाऊस बोल, बस पाऊस बोल ना. एक एक शब्द बोलायला शिकली पण प्रिशू. प्रिशू पाऊस बोल. अरे पाऊस बोल ना, अरे पाऊस बोल ना, पाऊस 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 बोल, पाऊस. I love you बोल, I love you बोल, I love you बोल. प्रिशू प्रिशू प्रिशू
म्हशी.
चल काढूया, चल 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 काढूया, चल चल उतर खाली उतर. तर महाप्रसादासाठी जायचं ठरलेलं, पण परत आम्ही प्लॅन कॅन्सल केला कारण पाऊस खूप मुसळधार पडत होता. तर म्हटलं की राहू दे, मस्तपैकी घरातच जेवण बनवते मी आणि जेवूया. तर पटापटा जेवण केलं मी. पावणे दोन, पावणे दोन नाही सॉरी दोन पन्नास झालेत आत्ता. आणि इकडे हर्षूला मी जेवायला दिलंय, चपाती आणि भेंडीची भाजी खायला लागलाय. छान झाली आहे ना? आणि तुझं तू खा म्हटलेलं ना मी.
गरम लागते.
आणि ही काही खाल्ली की नाही चपाती थोडी तरी खाल्ली ना? आणि सगळी हिने लिपस्टिक खराब केली आहे बघा. लिपस्टिक नाही, लिप बाम आहे मम्माअर्थचं. ए तोंडाला लावत आहे ती, सगळं सारखं सारखं तोंडात तसं घालणं चांगलं नाही आहे ते. ठेव. शेवग्याच्या शेंगांची आमटी केलेली आहे, मस्त झाली आहे, वास पण भारी यायला लागला आमटीचा. कुकर धुवायचा त्यामुळे मी कढईमध्येच भात केला आहे आज. आणि आमची सगळ्यांची आवडतीची भाजी आहे भेंडीची भाजी आणि चार पाच चपात्या. मला एक, सुधीरला एक, अर्शूला एक आणि दोन एक्स्ट्रा बनवलेत. आता खूप म्हणजे खूप भूक लागलेली आहे कारण वाजले आता पावणे तीन. तर मी आणि आता सुधीर जेवून घेतो आणि हा छोटासा व्लॉग मी आता इथेच संपवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.